बेसाळयुक्त शिंदीची दुकाने तत्काळ बंद करण्यात यावी या मागणीसाठी स्वराज्य क्रांती सेना पॅनथर आर्मीच्या वतीने सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मागील सात दिवसापासून धरणे आंदोलन सुरू आहे तर मागील दोन दिवसापासून अमरुण उपोषण सुरू केले इतक्या गंभीर विषयावर आंदोलन सुरू असून सुद्धा राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि अन्न औषध प्रशासन विभाग मात्र आंदोलकांच्या मागणीकडे दुर्लक्ष करत आहे असा आरोप आंदोलकांनी केला आहे बेसवयुक्त शिंदीमुळे विविध रोगांना बळी पडावे लागते दर चार महिन्यांनी दुकानांची तपासणी करणे आवश्यक असताना तपासणी होत नाही प्रत्येक दुकानासाठी शंभर शिंदींची झाडे असणे आवश्यक असताना हे पाळले जात नाही शिंदी नसल्यामुळे त्यामध्ये करून विक्री केली जाते या प्रकरणी चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी आंदोलकांची मागणी आहे आंदोलनामध्ये स्वराज्य क्रांती सेना पॅन्थर आर्मीचे सांगली जिल्हाध्यक्ष स्वतशील पाटील आरपीआय शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे आरपीआय मिरज शहर उपाध्यक्ष सचिन सक्टे अमोल हंगे कुमार सातपुते रोहित सातपुते आदी सहभागी झाले आहे नमस्कार माझे नाव सत्वशील धनंजय पाटील मी स्वराज क्रांती स्वराज क्रांती पॅन्थर आर्मीचा जिल्हाध्यक्ष आणि हे आमचे पोपट कांबळे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य व आयचे शहर जिल्हाध्यक्ष आम्ही आजचा सातवा दिवस आहे आंदोलनात बसलो आहे आंदोलनात बसण्याचे कारण असे आहे की भेसळयुक्त शिंदीची दुकाने बंद व्हावीत या भेसळयुक्त शिंदीमुळे अनेक लोकांची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत आणि आज ह्याच्यापुढेही जरी ही दुकानं चालू राहिली तर ही उद्ध्वस्त होतच राहणार कारण या शिंदीमध्ये बऱ्याच प्रकारचे अंमली पदार्थ मिसळले जातात आणि हे बंद करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत तर आम्हाला अन्न प्रशासन विभागाकडून व जे राज्य उत्पादन शुल्क म्हणजेच आपले एक्साइज डिपार्टमेंट यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद मिळत नाही आहे त्यामुळे ही फार निराशाजनक गोष्ट आहे की आम्हाला त्यांच्याकडून प्रतिसाद मिळत नाही आहे कारण ब आता आम्ही जे आंदोलन करत आहे हे जनहितार्थ जनहितासाठी करत आहे आता जर का यांनी आमची दखल घेतली नाही तर यापुढे आम्ही रस्ता रोको आंदोलन करण्याचं सुद्धा आम्ही ठरवलेलं आहे लवकरात लवकर आमच्या आंदोलनाची दखल घ्यावी अशी विनंती करतो